नमस्कार मंडळी, आता वाजले संध्याकाळचे साडेसहा.
नमस्कार.
हा,
काय झालं बेटा? काय झालं?
आणि आज आपण जेवणाला काय करणार आहे ते पाहू. इकडं सोन्याचा अभ्यास चालू आहे. आणि आज आपण मक्काचे
धपाटे करायचे, मक्काचे धपाटे करायचे आज.
मायना असे दाणे सोलून घेतले.
हा, आता एक तिखट, हा, लसूण, जिरं, हळद,
आता हे मिरच्या, कोथमीर, जिरं, हळद हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घेणार.
हा,
आणि हे
ते बी त्याच्यातूनच काढणं पडतं ना.
मिक्सरमधूनच.
हा
बर, काढ मग. हा,
हा,
आणि समू मस्त खेळू राहिली. तर मोठी माय धपाटे करू राहिली ना, तर मी पाहतो आता धपाटे झाले की नाही. हा, तुला आवडते ना बाई धपाटे? हा,
पुढच्या वर्षी म्हणा, पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी खाईन आहे ना.
हा.
तर इकडं चालू आहे पा मायचे धपाटे.
मक्काचे कणस मोडून आणले, सोलले आणि वाटले पाट्यावर.
हा,
तिखट ते लसूण काय समजा वाटलं.
पाट्यावर वाटलं, मिक्सरमध्ये नाही.
हा, नाही
मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं ना मग.
पोरगी राही ना.
हा, तुला जमत नाही आहे ना.
नाही ना, मला नाही जमत ना ते.
तर पा मंडळी, आता हे धपाट मक्का वेगळी वाटली.
मक्का वेगळी वाटली, तिखट वेगळं वाटलं आणि
तिखटामध्ये तुम्हाला सांगेल मी, मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरं,
हा सारं वाटलं आणि हळद टाकली आणि पुन्हा बेसन पीठ, गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ,
ज्वारीचं पीठ, बेसन पीठ, गव्हाचं पीठ.
गव्हाचं पीठ
तर हे किती किती घेतलं?
हे बरोबर घेतलं तिन्ही बी.
तिन्ही सारख्या प्रमाणात.
हा, थोडं थोडं घेतलं एका एका भाकरीचं.
हा, थोडंफार कमी जास्त झालं ना तुमच्याकडून तर चालतंय, काही मोठा फरक पडत नाही चवीत.
हा हा हा, नाही
पण मग आपल्याला दही भेटलंच नाही ना हो
आता दही भेटलंच नाही, आता खाव का संग.
चटणी संग.
हा, मग आता चटणी वाटणं पडन, लसूण ते घालून.
हम्म, दही पाहिजे पण आहे का नाही,
दही पाहिजे, दही.
मजा येते मग दही धपाटं.
हम्म, हाव, बिरड्याला याला दहीच पाहिजे.
हा, आज मला पूर्ण माय माळताना वगैरे सगळं काही दाखवता आलं नाही.
तू जर बाहेर गेल तर
हाव ना.
नाही तिकट वाटताना मळताना चट दाखिला असतं.
हा, तर तरी तुम्ही धपाट्याची रेसिपी यूट्यूबवर पहा एखाद्या व्हिडिओत, आहे का नाही मा.
हा हा, तरी अजून मक्का कवळी एखाद्या बाहेर दाखवू तुम्हाला. सोलाला गांजती जरशी.
अच्छा, याला थोडी निब्बर पाहिजे आहे ना.
निब्बर पाहिजे, निब्बर.
सध्या बाळ उलडाय लय कवळी मक्का, पण खायला चविष्ट लागन.
हा, सोलल्या. हा, खायला चांगली लागल ना.
मग निब्बर मक्काचं थोडंसं फरक पडतो चवीत.
हा, पा धपाटे
पहा आता हे धपाटे.
हे बा,
आणि आता काय करू राहिली मग?
ही भाकर टाकते ना.
सोनूच्या मम्मीसाठी आहे ना?
हा.
आणि मग तिला काय भाकरी संग भाजी?
दूध खाईन म्हणे ना, दूध आणणं पडन.
हाव ना.
नाही तर मग भाजी करू.
नाही खाईन ती दूध.
हा.
आपलंच वांद झाला, आपल्यालाच याच्या संग जर सक दही पाहिजे होतं आहे ना.
हाव ना, आता दही नाही भेटलं.
दही डेअरीवर भेटतं, पण मला काही आणायचं ध्यान नाही राहिलं. आणि जे शेतकरी लोक आहे ते रात्रीच्या वेळेला दही देत नाही.
भाकर टाकते, मग चटणी वाटते.
चटणी होती बी काय कोण.
आता ती दोन तीन दिवसाची ती भाऊ खराब झाली ती.
हम्म. मा तू ये मग भाकर टाकून, मी चाललो तिकडं. मग मा काय चालू आहे?
काही नाही, आता जेवण करायचे.
जेवण केलं नाही का अजून?
नाही केलं अजून आता.
काय केलं तो भाजी भाकर आज?
अं, वरण केलं उडदाचं आणि काळण्याची भाकरी केल्या.
अच्छा,
हां, आता जेवण करायचे.
करा मग जेवण.
हा, जेवण कर.
तर आता वाजले पहा रातचे नऊ. आणि सीता दरवाजावर घडी ठेवू नये म्हणते.
हा, काढणं लागल मग.
हा, आम्ही काढून टाकली, तुम्ही बी काढून टाका.
हो का?
एका ताईनं कमेंट केली ती काल.
बर बर.
आणि आता आम्हाला जेवण करायचं आहे. तर समूह खेळू राहिली सीताच्या मांडीवर.
हो.
समूह
आणि मी तिला गप्पा सांगायला.
हा ऐ काय आ चाल ना जेवाला.
ती म्हण- ती म्हणते काहीच नाही.
काहीच नाही म्हणते ते आहे ना. तू जेवली का ग? चाल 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 ना. तर आम्ही करतो मग जेवण. जेवण करूच तर सांभाळा.
हो.
हिला राग येईल काही कशाचा?
हा, माहित नाही.
तर चला पा जेवाला. माय सोन्या सोनूची मम्मी बसले सगळे. हिनं चुरली लगेची ज्वारीची भाकर. आणि आमचा बेत असा आहे आज धपाट आणि लसणाची चटणी.
हिरवी मिरची चटणी आणि धपाटे.
हाव ना, दयाचा लय कार्यक्रम उकला आज.
हा, पण कोरडं कोरडंच झालं.
कस झालं रे?
चांगले.
मी खाऊन पाहतो. तू घ्या ना दूध, घ्या ना तू दूध घ्या ना.
चांगले झाले, चांगले झाले. धपाटे सांगते ना मी.
आणि तू न खाजव काही बी.
खाऊ दे चोखंडभर.
नाही, इतकं इतकं चालतं म्हणते ते बी म्हणे आता.
जरासं चालतं ना, खाऊ दे.
आ
खाऊ दे ना चोखंडभर.
चांगलं झालं बरं मंडळी,
त्याच्यासोबत जर दही असतं तुम्हाला
नागं झाली.
तर भारी लागलं असतं.
दही असतं लय भारी लागलं असतं एकदम. धपाटे तर भारी होईल, पण तसं दही असतं एकदम मस्त.
हम्म.
आणि गरम गरम तर आणखीच खास लागतं.
हा
थंड झाल्यावर असं वातड होती.
हम्म, मायला म्हणलं तुम्ही की आपण मक्काचे कणस उकडू दाणे जसं, पण माय म्हणे अजून लयच कवळे.
हा उकडायला चालते ते धपाट्याला म्हणलं तुम्ही कवळे म्हणून.
हां, धपाट्याला चांगले राहते कवळे कणस आहे ना.
हा हा हाय चार कणस उद्या उकडू आपण.
हा, उद्या परत मक्काचे कणस उकडू. जर मक्का आहे ना मा.
पाटा उकडू, पाट मोडून ठेवले मध्ये.
सोनू बाप्पा मक्काची भाजी बेले चांगली लागते.
हम्म हो मा.
हो पण ते गरम गरमच खाणं पडते ना, मग अशी वातड होते.
काढणार इकडे पा, असे काढायचे.
हम्म हम्म
आता ज्याला ज्याच्या संग त्याच संग आवडते, पण असं सॉस संग अशी डुबून खाल्ले ना इतके भारी लागते.
मक्काची भजी तुला येते का?
हा हा,
मग काय करते सकाळी भजे करते का
उकडून काढून उद्या ते कंस.
संध्याकाळी भजे करू मग उद्या?
हा
मी देईन तुम्हाला गरम गरम भजी करू माझ्या हाताने, माझ्या हाताने गरम गरम करून देईन भजी.
काय म्हणलं? उद्या मग संध्याकाळी माय पोरगी सांभाळन.
हा, आणि मी करण भजी.
हम्म
मग उद्या काय करू आपण? खिचडी करून भजी करू.
हा
हम्म,
आणि ते राहिलेले कंस उद्या भाकरी झाल्या की मी उकडू घाले.
हा
चार कंस आहे ना, स्वयंपाक झाला की त्याला उकडू घाले.
चालतं.
त्याचेच भजे करायचे.
दुसरे आणू ना भाज्याला संध्याकाळी.
अहो पण मग एक तर भजे खायचे नाही तर उकडलेले खायचे, एका दिवशी जास्त खाऊ नये.
संध्याकाळी खाऊ ना भजे.
हा, सकाळी खानसं उकडू.
हा,
सकाळी आहे ना मोडेल म्हणून मी भाकरी झाल्या की उकडायला टाकीन.
मै जास्त परेशानी, जे बोललं त्याच्याकडे फिरून पडतो कॅमेरा <laughs>
हा हा हा.
जागेमुळं जागेमुळं ते, कारण की आम्ही इकडे बसते, त्या तिकडे बसते.
आहे ना.
जेव्हा असं हॉल राहील ना तेव्हा मग गोल तर मग असं फिरवता येतं असं.
संध्याकाळी भजे करू, काही मक्काचे काही चुनाचे.
हा हा, हाय पोतीच पण.
पोथीची पानं आहे ना घरात? हा, आणि उद्या हां
उद्या कोण वार आहे? उद्या कोण वार आहे?
शुक्रवार.
शुक्रवार.
शुक्रवार आहे उद्या.
शुक्रवार. हा,
ठीक आहे, तर चला मग मंडळी, आज थांबू जरा लवकरच, छोटा ब्लॉग झाला आज.
हा बाय.
चला, धन्यवाद, बाय.
बाय.